सोलापूरला पावसाने अक्षरशः झोडपले, अनेक नगरे जलमय. बुधवारी मध्यरात्रीपासून सुरू झालेल्या पावसाने गुरुवारी सकाळपर्यंत सोलापूर शहर व परिसराला अक्षरशः झोडपून काढले. ढगफुटी सदृश पावसाने अनेक नगरे व परिसर जलमय होऊन गेले. शेळगी, मित्रनगर, वज्रेश्वर नगर, सादुल पेट्रोल पंप, कुंभारी, तुळजापूर महामार्ग आदी परिसरात जोरदार पर्जन्यवृष्टी झाली. विडी घरकुल, दहिटणे, शेळगी आणि अक्कलकोट रोड परिसराला मुसळधार पावसाचा सर्वाधिक फटका बसलाय. अनेक घरात पाणी शिरून भांडी, कुंडी आणि संसार उपयोगी साधने यांचे नुकसान झाले आहे. सकाळी 10:30 पर्यंत जोरदार पर्जन्यवृष्टी झाली. अनेक नगरात पाणी साठल्याने नागरिकांचे पुष्कळ हाल झाले. पावसाची परिस्थिती पाहता प्रशासनाने विडी घरकुल, दहिटणे, शेळगी, अक्कलकोट रोड परिसरात सर्व शाळांना सुट्टी जाहीर केली. दिवसभर अनेक भागातून अडकलेल्या लोकांना, मुलांना सुखरूप बाहेर काढणे सुरू होते. सोलापूरहून विकास साठीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Solapur.
Thanks for watching Ekmat Digital.